एक दन समाजेसारू वेगो नंगारा चालो पोहरा. राज्याचे मृदू व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ व वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार संजय भाऊ राठोड यांच्या अथक प्रयत्नांतून श्री क्षेत्र पोहरागड येथे साकार झालेल्या बंजारा विरासत नंगारा या वास्तू संग्रहालयाचा लोकार्पण सोहळा माननीय नामदार नरेंद्रजी मोदी, पंतप्रधान भारत यांच्या हस्ते होणार आहे. तसेच माननीय नामदार एकनाथजी शिंदे, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय नामदार अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्यासह देशातील व राज्यातील मंत्री महोदय तसेच बंजारा समाजातील संत महंतांच्या प्रमुख उपस्थितीत हा लोकार्पण सोहळा शनिवार दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी संपन्न होणार आहे. वेळ सकाळी दहा वाजता. स्थळ श्री क्षेत्र पोहरागड, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम. तरी मोठ्या संख्येने समाज बांधवांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे.